या या या, वेड्यांच्या इस्पितळात तुमचं स्वागत आहे. या, प्लीज बसा. या, बसा. ऐका, हसणं बंद करा. काय झालंय सांगा प्लीज.
खरं तर मी आधी नॉर्मलच होतो, आता माहित नाही मला काय झालंय.
बोला, काय झालंय?
आ- आमच्या बिल्डिंग मध्ये आमच्या फ्लोअरवर चार फ्लॅट आहेत.
मग यात प्रॉब्लेम काय?
मध्ये नाही बोललात तर सगळं नीट सांगेन.
ठीक आहे, सांगा.
आमच्या मजल्यावरची तीन कुटुंब राजकारणात आहेत. एका कुटुंबातले दादा, काका आणि मामा एकत्र आहेत, तर दुसऱ्या कुटुंबामधले बाबा, नातू आणि पुतणे एकत्र आहेत. सकाळी बाबा सांगतात पोराला वोट करू नको, संध्याकाळी मामा सांगतो भाच्याला वोट करू नको. एकाच्या पाठीशी गुलाब, तलवार आणि रेडिओ आहे, तर दुसऱ्याच्या पाठीशी टॉर्च, तबला आणि पाय आहे. उमेदवार दोन आहेत आणि चिन्ह सात आहेत. एवढे ऑप्शन तर करोडपतीमध्ये पण मिळत नाही. तो कधी गुलाबवाला पायाकडे जातो तर कधी तलवारीवाला तबल्याकडे जातो. कोण नक्की कुठे काहीच कळत नाही हो, काहीच कळत नाही. रेडिओ कुणाचा, टॉर्च कोणाचा.
काय सांगताय? अहो, गेले दहा दिवस आमच्याकडे हेच पेशंट येत आहेत.
हा आई बोल. काय नारळवाले घरी आलेत? त्यांनाच नारळ देऊन टाक लगेच.
चिडू नका.
अहो कळतच नाही हो, एक मत देण्यासाठी नक्की काय काय लक्षात ठेवायचं. या नादात त्यांच्या घरातलं बाळ हरवलंय.
अरे देवा, काय नाव त्याचं?
विकास.
खेळ मांडला.